कार मंडळी, तर मी आता आल्या रानात. माझ्या आधीच भक्तीचे पप्पा आले शिंगरूला आणि हरण्याला घेऊन आले रानात चरायला. त्यांना रानात बरं वाटतं चरायला, हिरवंगार सगळं आता असताना खायला हिरवं बरं वाटतं म्हणून ते घेऊन आले. त्यांना आता ते वैरण काढतायत, तर बघूया आपण त्यांची वैरण किती झाल्या काढून म्हणून. भक्तीचे पप्पा, किती झाली वैरण काढून?
चार पेंड्या.
चार पेंड्या झाल्या? एवढ्या फास्ट मध्ये काढली वे?
काढल्या चार पेंड्या. काय करायचं, बायकोच ऐकून ऐकून चालतंय.
हो, नाहीतर माणसानं वाटत सगळं बायकोच ऐकतायत. हो बघा, तिथं मोर बसलाय, दगडावर बसलाय, दिसला का? तर जवळ गेले की ते जातोय पळून, म्हणून मी तुम्हाला लांबूनच दाखवते मोर.